पेपरात कांदा 100 रुपये किलो. बाबा बाबा बाबा, ही महागाई.
काय झालं एवढं वाटायले?
कांदा कांदा 100 रुपये किलो झाला.
बाई बाई बाई,
कांदा कांदा 100 रुपये किलो झाला.
बाई बाई बाई, पार्लरला जायला खर्च कसा करा? साडी घ्या खर्च, पार्लरला जायला पैसे पैसे कुठून आणाव? साडी घ्यायला खर्च कसं कसं कराव? दागिना घ्यायला पैसे कुठून आणाव? चाल ग रुपाबाई, आपण विठ्ठलच्या बाजाराला जाऊ. हो चाल बरं, रोज शेतात जाऊ जाऊ कंटाळी बाई मी तर. चल बरं. हो चाल बरं, रोज शेतात जाऊ जाऊ कंटाळी बाई मी तर. चाल बरं.
अ काकू,
काकू,
काय
मेथी काय भाव दिली? 30 रुपये किलो. द्या बरं किलो. हे घ्या बरं. किती रुपये झाले? 30 रुपये. सकाळपासून हे भावात मेथी तर नाही का कमीच मागायले तर हे लोक. शेतकऱ्याचा माल फुकटच पाहिजे याले. बाई, मी पण शेतकरीच आहे, मला पण माहिती आहे किती कष्ट करावे लागतात.
काय हॉटेलचं चांगलं जेवण होतं.
हो ना, हॉटेलच्या भाज्या बी चांगल्या होत्या, हॉटेल बी चांगलं होतं. बिल किती झालं?
3000 1000 रुपये झालं.
बरं बरं बरं, 3000. बरं बरं, काही हरकत नाही. चला बरं, घरी जाता जाता बाजारातून काय भाजीपाला घेऊ. चला. ओ बाई, टमाटे किती किलो आहेत?
30 रुपये किलो.
बाय बाय बाय, 10 रुपये द्या, 10 रुपयाचे किलो द्या.
घे घे, फुकटच घे ना.
ओ बाई, असं काय बोलता?
घे ना, फुकटच घे ना. पळाली.
काय बाई आहे बाजारातली. ओ बाई, पालक काय किलो दिले? Bye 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 bye, 10चे 3 जोड्या द्या.
10ची एक जोडी. ओ बाई, घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर निघा इथून.
काय बाई आहे ही. ओ बाई, आलू किती किलो आहे दिले?
40 रुपये किलो.
20चे द्या.
घ्यायचं तर घ्या, चला निघा, नाही तर इथून.
ओ बाई, कांदे काय किलो दिले?
100 रुपये किलो.
50 रुपये किलो द्या.
घ्यायचं असेल घे तुपल्या घे घे, तुपल्या मड्यावरच घाल. ओ बाई, असं मड्यावर गिड्यावर नको म्हणू. मग काय तुला फुकट देऊ का? काय तुमच्या नोकरदानांना शेतकऱ्याचा मालाचा भाव वाढला की हगवण लागता. माझा जन्म झाला तेव्हा बी सोयाबीनचा भाव तेवढाच, आता बी तेवढाच. सांगा बरं, तेलाचा भाव वाढला की नाही बरं? कांदा वाढला की म्हणतात वांदा झाला. अरे गेंड्या, हॉटेलात 3-3 हजार खर्चतो तेव्हा काही वाटत नाही. त्या हॉटेलात आमचाच भाजीपाला, आमचेच गहू जातात ना. शहरातल्या लोकांचे सोनं घ्यायचं, गाड्या घोड्या घ्यायच्या, गाड्या घोड्या घ्यायच्या, दारू ठोसायला पैसे आहेत, पैसे आहेत. बायकाला शॉपिंगला न्यायला, पार्लरला न्यायला पैसे आहेत. फक्त शेतकऱ्याजवळ चौने करतात मेले.
लक्षात ठेवा, आमच्या नादाला लागू नका. जर काही दिवस भाजीपाला, दूध, अंडी, मांस, अन्नधान्य शहराकडे पाठवले तर तुमचे हाल कुत्र्यासारखे विचारणार नाही. म्हणून शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. एकच ब्रँड आहे खतरनाक ब्रँड, शेतकरी ब्रँड.
मंडळी, शेतकऱ्याची आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी जोड व्यवसाय करा. शेतीसोबत दुधाचा व्यवसाय करा. कोंबड्या बकऱ्या पाळा. शेतीपूरक व्यवसाय करा. शेतीपूरक व्यवसाय करा. निर्व्यसनी राहा. आपल्या मुलांना चांगल्या संगतीत ठेवा. आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आपसातील मतभेद विसरा. एकामेकांना हात द्या, कारण उद्याचा काळ शेतकऱ्याचाच आहे. कारण राजकारण तेवढ्यापुरतेच करा. लग्नावर मोठा खर्च करू नका. खोट्या प्रतिष्ठेच्या मागे लागू नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे धीर सोडू नका. आता तर विचारच करू नका, कारण उद्याचा काळ आपलाच आहे. कारण भाकरी डाउनलोड होत नाही आणि भाजी गुगलवर मिळत नाही. त्यामुळे उद्याचा काळ आपलाच आहे. बोला जय जवान जय किसान.